जुन्या वाहनधारकांना दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. 15 वर्षे जुनी वाहनं कालबाह्य होतील असा सरकारचा निर्णय होता, पण आता 20 वर्षापर्यंत वाहन वापरता येईल. अर्थात 15 वर्षानंतर पुढील 5 वर्षांसाठी पुन्हा वाहनाची नोंद करण्यासाठी वाढीव पुनर्नोंदणी शुल्क भरावं लागणार आहे. 20 ऑगस्टपासून दिल्ली वगळता देशभर हा निर्णय लागू झाला आहे.
जुन्या वाहनांपासून होणारं प्रदूषण रोखण्यासाठी 15 वर्षावरील वाहनं स्क्रॅप करण्याचं धोरण केंद्र सरकारनं जाहीर केलंय. त्यामुळं अनेक जण अडचणीत आले होते. अशावेळी केंद्र सरकारनं जुन्या वाहन मालकांना दिलासा देणारा निर्णय जाहीर केलाय. फिटनेस चाचणी परीक्षा उत्तीर्ण होतील अशी वाहनं आता 20 वर्षापर्यंत वापरण्याची परवानगी केंद्र सरकारनं दिली आहे. पण त्यासाठी पुनर्नोंदणी शुल्क वाढवण्यात आलंय. हा नवीन नियम 20 ऑगस्ट 2025 पासून दिल्ली वगळता देशभरात लागू झालाय. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा फायदा अवजड वाहतूक आणि मालवाहतूकदारांना होणार आहे. त्याचप्रमाणे अनेक नागरिक आपल्या वाहनांची व्यवस्थित देखभाल आणि निगा ठेवतात. अशी वाहनं आणखी 5 वर्ष वापरता येणार आहेत. पण वाहनांच्या नोंदणी नूतनीकरणासाठी आता जादा शुल्क द्यावं लागेल. यापूर्वी मोटरसायकलला पुनर्नोंदणीसाठी 300 रुपये शुल्क द्यायला लागायचं, ते आता 2000 रुपये करण्यात आलंय. तर हलक्या मोटार वाहनासाठी 600 रुपयांवरून आता 10,000 रुपये शुल्क आकारलं जाईल. वाहनांच्या इतर श्रेणीसाठी 12,000 रुपये तर व्यावसायिक वाहनांचं शुल्क 1,000 वरून 7,000 रुपये करण्यात आलंय. बस किंवा ट्रकसाठी 1,500 रुपयांवरून 12,500 रुपये भरावे लागणार आहेत.